शब्दप्रधान नसलेल्या स्वरप्रधान गायकीतील कोणताही राग हा स्वरांच्या समूहाने बनलेला असतो. काही काही रागात काही काही स्वर वर्ज्य असतात. शब्दप्रधान नसलेल्या स्वरप्रधान गायकीतील कोणताही राग हा स्वरांच्या समूहाने बनलेला असतो. काही काही रागात काही स्वर वर्ज्य असतात. तसेच घराण्याच्या परंपरेनुसार नोमतोम, आलाप, विस्तार अशा मांडणीत व सादरीकरणात फरक पडणं स्वाभाविकच आहे. परंतु प्रत्येक रागाचे ठरलेले सूर बदलत नाहीत. थोडक्यात राग म्हणजे स्वरांची विशिष्ट रचना. एखादी लग्नप्रसंगीची शब्दानुसार शुभ रचना भैरवी किंवा भूप अशा चाल बसेल त्या रागात गाता येईल. तसेच मैताचे गाणे सुद्धा त्याच रागात गाता येईल. एखादी लग्नप्रसंगीची शब्दानुसार शुभरचना भैरवी किंवा भूप अशा चाल बसेल त्या रागात गाता येईल. तसेच मयताचे गाणे सुद्धा त्याच रागात गाता येईल. बरं, आपली बोली भाषा न येणाऱ्या परक्या भाषेतील माणसाला, आपली बोली भाषा न येणाऱ्या परक्या भाषेतील माणसाला एखादा लग्न होत असलेला माणूस कालच खपला असे हसून सांगितले तर त्याला ते मंगलच वाटेल ना? आपली बोलीभाषा न येणाऱ्या परक्या भाषेतील माणसाला एखादा लग्न होत असलेला माणूस कालच खपला असे हसून सांगितले तर त्याला ते मंगलच वाटेल. म्हणायचे हे की ज्याला रागाचा अभ्यास नाही त्याच्याही मनावर त्याच रागाचा तोच परिणाम होतो का? नसेल होत तर हा परिणाम अभ्यासाने मनात ठसवला जात असेल ना, की आसावरी सारख्या विशिष्ट रागाचा हाच रस किंवा हाच भावविशेष आहे, मग तो तसेच ऐकणार ना? शिकवूनच टाकलं आपण, लाल रंग रक्ताचा, लाल रंग धोक्याचा, मग तसा रंग पाहून तसेच भाव मनात उमटणार ना?
आता एखाद्याचा फोटो सारखा सारखा संत म्हणून दाखवला तरी मुळात फोटोतला तो माणूसच असतो व इतर माणसांसारखाच असू शकतो. तसंच संत हा शब्द तुमच्या माझ्या मनात जो भाव प्रकट करतो तोच भाव ही भाषा न जाणणाऱ्याच्या मनात उत्पन्न कसा करेल? तसंच संत हा शब्द तुमच्या माझ्या मनात जो भाव प्रकट करतो तोच भाव ही भाषा न जाणणाऱ्याच्या मनात उत्पन्न कसा करेल? मग राग न शिकलेल्यासाठी तो कोणताही विशिष्ट राग निव्वळ स्वरांचा मेळ नाही का? आमच्या Sir J. J. School of Art, Sir J. J. School of आर्टच्या चित्र प्रदर्शनावर एका अमराठी माणसाने फिल्म बनवली होती व पार्श्वसंगीत म्हणून त्याने चक्क 'मालवून टाक दीप' या गाण्याची धून वापरली. त्याला विचारलं तर तो म्हणाला, त्याला शृंगारिक किंवा रात्रीचा मूड वगैरे काही दाखवायचं नव्हतं. तो म्हणाला, अच्छा लगा इसलिए डाल दिया वो धून. म्हणजेच फक्त स्वरांनी असा काही विशिष्ट भाव व्यक्त होत नसावा. फार तर फार तालामुळे जलद हळू असा विविध गतीचा नाच गाण्याचा नाचण्याचा म्हणजे ठेका मिळू शकतो. तर तसं तर आता माझी सटकली किंवा मुन्नी बदनाम हुईच्या चालीवर एखादी आरती बसवता येईल. मग यात विशिष्ट राग विशिष्ट भावनेचा असे कसे होईल? राग ही तर सुरांची निव्वळ रचना आहे. राग ही तर सुरांची निव्वळ रचना आहे. सबब आपल्या मनस्थितीचा आणि रागाचा शास्त्रीय संबंध माझ्या मते जोडता येणार नाही. भूप हा सकाळीच गातात, पण संध्याकाळी गायला म्हणून मावळतीची उगवती दिशा होत नाही असे मला आपले वाटते. गाण्यातले मला काहीही कळत नाही आणि गाताही येत नाही, त्यामुळे फार गांभीर्याने नाही घेतले तरी चालेलच. मी तर गाडी चालवताना बहुतेक वेळा संगीत ऐकतच नाही किंवा जो काही राग सीडीवर असतो तो कधीही ऐकतो, सारखाच आनंद मिळतो. मला कुठे कळतं हा मारवा आहे की मालकंस. तसं तर आपणच दुःखात असलो की कोणत्याही रागाचा रागच येतो आणि आनंद प्राप्ती ही तर कोणत्याही कलेतून होतेच की.
रस मग तो करुण असो की बिभत्स, रस मग तो करुण असो की बिभत्स, सुखांतिका असो की शोकांतिका, चांगली कलाकृती असली आणि रसिकाला सहानुभूती झाली, चांगली कलाकृती असली आणि रसिकाला सहानुभूती म्हणजे सह अनुभूती झाली की रसप्राप्ती व त्यामुळे आनंदप्राप्ती होणारच. यालाच ॲरिस्टॉटल कॅथॉर्सिस असे म्हणतो. कोणत्याही रसाचा परिपोष आनंदघनच असतो. मुद्दा असा आहे, निव्वळ स्वर अथवा स्वराधिष्ठित रागदारीतून सुख दुःख असे भाव प्रकट होत नाहीत. शब्दांचा अर्थ लागला किंवा मुद्दाम होऊन, रागावून, आवाज चढवून वगैरे बोललो तर भाव प्रकट होतात. कानफाडात देतो तुला, कानफडात देतो तुला असं गोड आवाजात सांगितलं तर लहान बाळ हसतच. पण चॉकलेट देतो तुला असं सांगितलं तर बिचारा रडायला लागेल. शुद्ध स्वर भावविहीन अमूर्त असतात. शुद्ध स्वर भावविहीन अमूर्त असतात. त्यांचा छान मेळ घातला की राग नाही कळला तरी आनंद देतातच. शुद्ध स्वर भावविहीन असतात, अमूर्त असतात. त्यांचा छान मेळ घातला गेला की राग नाही कळला तरी आनंद देतातच. राग कळला नाही तरी स्वरांचा छान साज माझ्यासारख्या अज्ञानी माणसांचेही कान खिळवून ठेवतोच. म्हणजेच रागातला भाव कळणे संस्कारित असले, म्हणजेच रागांचा भाव कळणे हे संस्कारित असले तरी स्वरांच्या मेळाची जाण जन्मजात असली पाहिजे. माझे म्हणणे इतकेच आहे, विशुद्ध संगीताला शाब्दिक भावनांशी जोडू नये. हेच अमूर्त म्हटल्या जाणाऱ्या चित्रकलेच, हेच अमूर्त किंवा केवल आकारी म्हटल्या जाणाऱ्या चित्रकलेच. रंगांचा आकारांचा मेळ तर असतो, रंगांचा आकारांचा मेळच तर असतो. एखाद्या तानेसारखी एखादी रेषा हळुवार असते. रंगांचा आकारांचा मेळच तर असतो. एखाद्या तानेसारखी एखादी रेषा हळुवार असते. तर फटकन तीव्र गतिमान सुरांसारखा फटकारांनी रंगाचा तीक्ष्ण जल्लोष उसळलेला असतो.
पण अर्थ शोधायला गेलं की अर्थाचा अनर्थ तर होतोच. मग संगीतही नाहीसं होतं. अर्थ शोधायला गेलं की अर्थाचा अनर्थ तर होतोच, मग संगीतही नाहीसं होतं रंगांचं. अर्थातच जो निगरगट्ट असतो आणि जो पूर्वग्रह दूषित असतो, अर्थातच जो निगरगट्ट असतो आणि जो पूर्वग्रह दूषित असतो, म्हणजे कलेकडे कसं पाहायचं याचा चष्मा लावूनच जो पाहत असतो. अर्थातच जो निगरगट्ट असतो आणि जो पूर्वग्रह दूषित असतो, म्हणजे कलेकडे कसं पाहायचं याचा चष्मा लावूनच जो पाहत असतो त्याच्यावर फारसा काहीच परिणाम घडत नाही. त्याच्यासाठी मार्क्स मिळणे हेच सर्वस्व असते. त्याच्यासाठी मार्क्स मिळणे हेच सर्वस्व असते. त्याला निबंध गाईचा की आणि कोणाचा याने काही फरक पडत नाही. त्याला निबंध गाईचा की आणि कोणाचा याने काही फरक पडत नाही. तो गाईडमधून पाठ केलेलाच निबंध लिहित असतो. त्याच्यासाठी मार्क्स मिळणे हे सर्वस्व असते. त्याला निबंध गाईचा की कोणाचा याने काही फरक पडत नाही. तो गाईडमधून पाठ केलेलाच निबंध लिहित असतो. जो संवेदनाशील असतो त्यालाच आनंदाचा लाभ होतो. जो संवेदनाशील असतो त्यालाच आनंदाचा लाभ होतो. आता राहिला प्रश्न कृती प्रवणतेचा. कलेने योग्य ती कृती करायला सामाजिक भान ठेवून आदर्शत्वाचे उदाहरण बनावे का? पहिला प्रश्न कृती प्रवणतेचा. कलेने योग्य ती कृती करायला किंवा सामाजिक भान ठेवून आदर्शत्वाचे उदाहरण बनावे का? पण हा कलेचा हेतू नसतो. हा कलेचा हेतू नसतो. कधी तो साईड इफेक्ट असू शकतो. नाहीतर निव्वळ संदेश देणे, प्रचारकी करणे, भडकावणे हाच कलेचा हेतू होऊन बसेल. हो, कलेतून सुसंस्कारित मन घडू शकतं. कलेतून सुसंस्कारित मन नक्कीच घडू शकतं, कारण कला संवेदनशीलता जोपासते. किंबहुना कला ही समकालीन संस्कृतीचाच भाग असते.
त्यामुळे समकालीन सामाजिकत्व कलेतून उमटणे साहजिकच असतं. त्यामुळे समकालीन सामाजिकत्व कलेतून उमटणे साहजिकच असतं, परंतु तो सुद्धा विशुद्ध कलेचा अंतस्थ हेतू नसायलाच हवा. नाहीतर कलेचं मुक्त स्वरूपच बंदिस्त, साचेबंद होईल. म्हणून मग कलेचा शास्त्रशुद्ध अभ्यास नसावा का? नाही नाही, शास्त्रशुद्ध अभ्यास असावाच असावा. त्याशिवाय कलेचा इतिहास, वर्तमान आणि सौंदर्यशास्त्र, कला तत्वज्ञान ज्ञात असायलाच हवे. कलेचा शास्त्रशुद्ध अभ्यास असायलाच असावा. त्याशिवाय कलेतील इतिहास, वर्तमान आणि सौंदर्यशास्त्र, कला तत्वज्ञान हे सगळं ज्ञात असायलाच हवे. गंमत अशी की कितीही चांगले वाटले तरी मी राजा रविवर्मासारखे पेंटिंग करून काय उपयोग होईल? ती पुनरावृत्ती होईल किंवा चक्क कॉपी. दुसरी कलेतील सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे समकालीनत्व. दुसरी कलेतील सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे समकालीनत्व. कला ही आजच्या काळाशी सुसंगत हवी किंवा पुढच्या काळासाठी पथदर्शक असावी. कला ही आजच्या काळाशी सुसंगत हवी किंवा पुढच्या काळासाठी पथदर्शक असावी. सुगरणीचं घरटं कितीही सुंदर दिसलं, सुगरण जो पक्षी असतो ते सुगरणीचं घरटं कितीही सुंदर दिसलं, कलात्मक भासलं तरी सुगरणीच्या पिढ्यानपिढ्या सेम टू सेम घरटं बांधत असतात. सुगरणीचं घरटं किती सुंदर दिसलं, कलात्मक भासलं तरी सुगरणीच्या पिढ्यानपिढ्या सेम टू सेम घरटं बांधत असतात. कला ही माणसाचं पुढचं पाऊल टाकण्याचा प्रयत्न करते. कला ही माणसाचं पुढचं पाऊल टाकण्याचा प्रयत्न करते. तेच तेच गिरवत बसणं म्हणजे कला नाही. बाहेरून संस्कार आले असले तरी कला म्हणजे स्वतःतलं व्यक्त करणं. बाहेरून संस्कार आले असले तरी कला म्हणजे स्वतःतलं व्यक्त करणं.
कला म्हणजे नाविन्याचा शोध घेणं. कलेत तंत्रशुद्धता कमी जास्त असू शकते. कलेत तंत्रशुद्धता कमी जास्त असू शकते. एखाद्याच्या शरीरात व्यंग असू शकतं, पण शरीर कितीही तंत्राने परिपूर्ण, आदर्शवत, सुंदर वगैरे असलं तरी आत्मा हरवला की ते छान सजवलेलं प्रेतच ठरेल. शरीर किती तंत्राने परिपूर्ण, आदर्शवत, सुंदर वगैरे असलं तरी आत्मा हरवला की ते छान सजवलेलं प्रेतच ठरेल. सृजनशीलता हा कलेचा आत्मा असतो. सृजनशीलता हा कलेचा आत्मा असतो. अंड्याचं आणि पिल्लांचे संरक्षण या प्रयोजनासाठीच सुगरण घरटे बांधते. अंड्यांचे आणि पिल्लांचे संरक्षण या प्रयोजनासाठी सुगरण घरटे बांधते, कलेच्या आविष्कारासाठी नाही. कलेमध्ये असे भौतिक प्रयोजन दुय्यम असतं. कलेमध्ये असं भौतिक प्रयोजन दुय्यम असतं. सृजनशील अभिव्यक्ती हेच कलेचं मुख्य प्रयोजन असतं.